मनोज जरांगे पाटील यांना हिंगोलीत पन्नास जणांची टीम सुरक्षा देणार. ही टीम हिंगोलीतून अंतरवाली सराटीकडे रवाना. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आज अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे येण्यासाठी निघालेत. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी मुंबई मोर्चाचा श्री गणेशा झाला. मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा बांधवांनी कूच केली आहे. त्यांचे बाउन्सर देखील सज्ज झाले. मनोज जरांगे पाटील हे दोनशे सुरक्षा रक्षकांसोबत मुंबईकडे रवाना झाले. जरांगे पाटील यांना सुरक्षा देणारी ब्लॅक टी शर्टवाली हिंगोलीची दोनशे जणांची सुरक्षा टीम हिंगोलीतून अंतरवाली सराटीकडे रवाना झाली आहे. जरांगे पाटील यांना सुरक्षा देणारी ब्लॅक टी शर्टवाली हिंगोलीची दोनशे जणांची सुरक्षा टीम हिंगोलीतून अंतरवाली सराटीकडे रवाना झाली आहे. जरांगे पाटील यांचा आरक्षणाचा लढा जेव्हापासून सुरू झालाय तेव्हापासून हिंगोलीची ही दोनशे सुरक्षा रक्षकांची टीम सुरक्षा देते. आता या सुरक्षा रक्षकांची टीम एकमेकांना पेढे भरवत अंतरवाली सराटीकडे रवाना झाली आहे. हे मनोज जरांगे पाटील यांचे अंगरक्षक काय म्हणाले पाहूयात.
भावांनो, जरांगे पाटलांची फौज आंतरवालीमध्ये दाखल. अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ दोन वर्ष झालं ही फौज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं पुढं पाठीमागं पुढं असते. अहो, ही फौज कधी थकत नाही, कधी थांबत नाही आणि जरांगे पाटलांचं संरक्षण केल्याशिवाय राहत नाही. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे शब्द ऐकलेत, परंतु ह्याच हिंगोलीकरांनी तो शब्द थोडासा वेगळा केलाय. सेवेचे ठाई तत्पर आम्ही यार पठ्ठे आणि इसको बोलते मराठे. आणि ही फौज सज्ज झाली आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं संरक्षण करण्यासाठी. आपण या ठिकाणी असलेल्या सर्व बॉडीगार्ड किंवा जरांगे पाटलांचे रक्षक यांना आपण विचारू, कशा प्रकारे तुमचं नियोजन झालंय, काय नियोजन केलंय दादा?
जय जिजाऊ मित्रांनो, आमची सर्व टीम म्हणजे हिंगोलीकर सेवेशी ठाई तत्पर. दादा, हे खरं वाक्य आहे आणि या वाक्यावर आम्ही आतापर्यंत आम्ही आधारित आहोत. आमचा आमचा सर्व सकल मराठा समाज हिंगोली जिल्हा सेवेसाठी आताही तत्पर राहील, उद्याही तत्पर राहील, कारण की आमची हेच काम म्हणजे आमचं समाजा हिताचं ईश्वराप्रमाणे काम आहे.
एकूण तुमची किती जणांची टीम आहे आता?
एकूण दोनशे जणांची टीम आहे आमची.
दोनशे जणांची म्हणजे किती किती जण थांबणार आहेत दादांपाशी?
काय गाडीत बसेल, काय समोर चालते, सगळ्या टीमच्या कामाला मुंबईलाच पडणार आहे, सगळे रनिंगमध्ये असल्यामुळं.
म्हणजे एक दोन तीन टीम, एक टीम थकली की दुसरी टीम जाणार, दुसरी टीम टीम थकली की तिसरी टीम जाणार. न थकणार, न थांबणार, न वाकणार, आरक्षण तर देणार, विषय नाही.
आणि एवढंच नाही, कोटूने घुसून मात्र शंभर टक्के मुंबई.
धन्यवाद. जय जिजाऊ.